मैत्रिणींनो, आतापर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बऱ्याचशा व्हिडिओज आपण बघितलेले आहेत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन परत अपडेट घेऊन आलेले आहे. एक नवीन जी आर गव्हर्नमेंटने सादर केलेला आहे. हा जी आर बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी गव्हर्नमेंटने निर्गमित केलेला आहे, सादर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपण त्यावरती एक नजर टाकूयात. नमस्कार मैत्रिणींनो, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणीसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा जो महाराष्ट्र शासनाचा जी आर निर्गमित झालेला आहे बारा जुलै दोन हजार चोवीसला, त्यामध्ये काही महत्त्वाचे बदल, महत्त्वाचे अपडेट या योजनेमध्ये केलेले आहेत. तर तो शासन निर्णय आता आपण बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी हे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मैत्रिणींनो, पहिला पॉईंट आहे कुटुंब. कुटुंबाचं हे दिलेलं आहे, त्यांनी कुटुंबाची व्याख्या दिलेली आहे. तर कुटुंबामध्ये पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुलं किंवा मुली यांचा समावेश असणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे नवविवाहित महिलेच्या बाबतीत आत्ताच लग्न झालेली जी मुलगी असेल तिचं नाव तर रेशन कार्डमध्ये लगेच लावणं शक्य होणार नाही आणि त्याचमुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड सुद्धा उत्पन्नाचा दाखला म्हणून आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा पॉईंट आहे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल अशा महिलेसाठी, अशा बहिणींसाठी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एकतर जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र त्यांच्या पतीचे ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि मतदान कार्ड सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहे. यापैकी कुठलंही डॉक्युमेंट तुमच्या पतीकडे असेल तरी तुमचा फॉर्म तुम्ही भरू शकणार आहात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील जे खातं असतं ते सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे फक्त बँकच नाही तर आता पोस्टामध्ये असलेलं खातं सुद्धा इथे चालणार आहे. या योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. सहावा पॉईंट आहे सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक म्हणजे सी आर पी, मदत कक्ष प्रमुख व C M M city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. मैत्रिणींनो, या आधीचा जो जी आर होता त्यामध्ये फक्त अंगणवाडी सेविकांकडेच आपण फॉर्म जमा करू शकत होतो, पण आत्ताचा जो जी आर आहे यामध्ये आपण सेतू कार्यालय असेल, आपले सेवा केंद्र असेल, इथे सुद्धा आपण हा फॉर्म भरू शकणार आहोत. मैत्रिणींनो, त्यानंतरचा सातवा पॉईंट आहे मैत्रिणींनो, केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील, मग त्यामध्ये पी एम किसान असेल, मनरेगा असेल, पी एम स्वनिधी असेल, मैत्रिणींनो या योजनांचा लाभ घेतलेला असेल तरी सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील तर त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर तुमचे के वाय सी आणि आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले आहे. आधीच्या ज्या योजनेचा लाभ घेतला आहे तेव्हाच तुमचं आधार ऑथेंटिकेशन आणि केवायसी झाल्यामुळे या योजनेसाठी फक्त तुम्ही ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ तुम्हाला देण्यात यावा असं सुद्धा या जी आर मध्ये सांगितलेलं आहे. हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मैत्रिणींनो, आठवा पॉईंट आहे गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. या योजनेसाठी सदर समितीचे जे संयोजक आहेत ते ग्रामसेवक असतील तर सदस्य सचिव ह्या अंगणवाडी सेविका राहतील असा आदेश या जी आर मार्फत देण्यात आलेला आहे. सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिरांचं आयोजन करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज ॲप पोर्टलवर भरण्यात यावे असं सुद्धा अपडेट या जी आर मध्ये आलेला आहे. आता नववा पॉईंट आपण बघूयात. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती म्हणजे डुप्लिकेशन टाळण्यात यावं. तर मैत्रिणींनो, ही सुद्धा एक गुड न्यूज आहे. या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळणार आहे की नाही, तुमचं नाव आलेलं आहे की नाही, यासाठी तुम्हाला दर शनिवारी तुम्हाला हे अंगणवाडी केंद्रावरती जाऊन तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकणार आहात की तुमचं नाव या योजनेमध्ये ग्राह्य धरण्यात आलेलं आहे की नाही ते. जर नसेल आलेलं तर तुम्ही त्यावरती हरकत नोंदवू शकणार आहात. त्यानंतर दहावा पॉईंट आहे, शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. म्हणजे खूप गर्दी होऊ नये, खूप सॉर्टिंग या योजनेमध्ये केलेलं आहे. तालुकास्तरीय ठेवण्याऐवजी म्हणजे खूप गर्दी झाली असते तालुक्याच्या ठिकाणी, म्हणून आता त्यांना गटामध्ये त्यांची विभागणी केलेली आहे आणि आता वार्डामध्ये प्रत्येक क्षेत्राच्या वार्डामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकणार आहात. तालुका वार्ड स्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे असे सुद्धा या जी आर मार्फत सांगितलेलं आहे. ग्रामीण व नागरी भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम म्हणजे सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी प्राप्त लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर रुपये पन्नास म्हणजे पन्नास रुपये प्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. या सगळ्यांना पन्नास रुपये पर फॉर्म प्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे, सदर शासन निर्णय दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मैत्रिणींनो, हा शासन निर्णय सुद्धा मी पीडीएफच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला आहे. तो शासन निर्णय तुम्ही सुद्धा एकदा व्यवस्थित वाचून घ्यावा. आणि आता आलेल्या अपडेटनुसार फक्त अंगणवाडीमध्ये नाही तर तुम्ही सेतू कार्यालय असेल, सी एस सी सेंटर असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर मैत्रिणींनो, हे होते नवीन जी आरनुसार काही अपडेट मी ते तुमच्यापर्यंत सादर केलेले आहेत. ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. आपल्या मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. आणि आतापर्यंत चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर मैत्रिणींनो एकदा सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.